काम म्हणजे काय हो? म्हणजे सकाळी उठून स्वयंपाक करणं, पुन्हा नवऱ्याचा डबा करणं, लहान बाळांचं सगळं धुणी भांडी किंवा लहान मुलांचं सगळंच आंघोळ घालण्यापासून त्यांना शाळेसाठी तयार करणं. म्हणजे तुम्हाला सांगू तर ही खरं तर काही कामं नाहीच आहेत. खरी कामं काय आहेत माहितीये का? म्हणजे ऑफिसला जायचं, ऑफिसला जाऊन तिथे बॉसचं सगळं प्रेशर घ्यायचं, बॉसचं ऐकायचं किंवा पैसे कमवून आणायचे. म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं गेलं तर पैसा कमवणं, जो पैसा कमवतो ते काम. असं ज्यांच्या ज्यांच्या मनात येत असेल ना, मला त्यांना सांगावंसं वाटतंय की त्यांनी जाऊन विहिरीत उडी मारावी. मूर्खांनो, म्हणजे तुम्हाला असं वाटतं की ती बाई जी तुमची आई असेल, बहीण असेल किंवा बायको असेल, कोणी ती जी घरातली बाई आहे, जी वर्क फ्रॉम होम, तुमच्या देखत वर्क फ्रॉम होम जे असं तुम्ही म्हणता, ती जी बाई आहे ती जे घरात काम करते ते म्हणजे काम नाहीये. हा, म्हणजे सकाळी उठून ती तुम्हाला तुमचं आंघोळीचं पाणी काढते, त्यानंतर तुम्हाला उठल्या उठल्या नाश्ता देते, तोही तुम्हाला गरमच लागतो. हा, त्यानंतर तुम्हाला डबा बनवून देते, तुम्हाला ऑफिससाठी डबा लागतो ना, मग त्यात तुमच्या आवडीच्या भाज्या वगैरे ते काय सगळं ते काय बनवून देते. त्यानंतर तुम्ही ऑफिसला जाता, मुलांचं सगळं बघणं, मुलांना आंघोळ घालणं, मुलांचं सगळं आवरणं, ते सगळं करते. ते सगळं करून झाल्यावर तुम्ही सगळे जण गेल्यानंतर ती घरातली बाकीची छोटी मोठी कपड्यांपासूनची जी कामं असतात, लादी पुसणं, कपडे धुणं, बाकी सगळं आवरणं, ही सगळी कामं नाहीच आहेत. तुम्हाला म्हणायचं असतं. त्यानंतर ती जरा दुपारी थोडा वेळ झोपली तर तुम्हाला असं वाटतं की काय ग झोपा काढत असते, तुला काय काम आहे. परत तिने जरा मोबाईल घेतला तर काय ग तुला काय काम असतं. काम म्हणजे आम्हालाच असतं, कारण आम्हाला खूप लोड असतो, आम्ही ऑफिसला जाऊन पैसे कमवतो, आम्हाला खूप लोड असतो. मला अजून सांगायचंय की नुसतं पुरुषच नाही तर ज्या बायका पण काम करतात, ज्या ऑफिसला जातात, त्या बायकांना काय वाटतं माहितीये, ज्या घरी असतात ना, ज्या घरी काम करतात, म्हणजे घरातली जी कामं करतात, जी तुमच्या देखत कामं नाहीयेत, पण त्या बायकांना काय वाटतं माहितीये, आम्ही शिकलेले आहोत, ही काय शिकलेली आहे, हिला काय येत आहे, अनपढ आहे नुसती, म्हणून ही घरात काम करते, हिला काय येत आहे, ही थोडी कमवते, आम्ही कमवतो, आम्ही नाही हा ही सगळी कामं करणार, हे जेवण बनवणं आम्हाला नाही आहे जमणार, हे काय काम आहे, काम तर आम्ही करतो. म्हणून तुम्हाला वाटतं की हे काम नाहीच आहे, काम म्हणजे काय, पैसा कमवणं. अरे तुम्ही मूर्खांनो, देता का तिला पैसा, देता का? ती जे घरातली कामं करते त्याला कोणीच पैसा देत नाही, त्याला पगार नसतोच. म्हणून तुम्हाला वाटतं की ती बाई काहीच काम करत नाही. मग ज्यांना ज्यांना हे सगळं वाटतंय ना, ज्यांना ज्यांना वाटतंय की बाई घरातली वर्क फ्रॉम होम करणारी जी बाई असते ती काहीच काम करत नाही, तर मला असं वाटतं की महिनाभर तुम्ही काय करा माहितीये, तुम्ही घरातली कामं करा आणि तिला ऑफिसला पाठवा. ठीक आहे, महिनाभरात काम केल्यानंतर तुम्हाला कळेल की ते काम आहे का टाइमपास. आता तुम्हीच ठरवा हा video तुम्हाला कोणाशी शेअर करायचा आहे आणि कोणाला सांगायचा आहे ते.